7 ऑगस्ट रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र राज्य प्रदेश सरचिटणीस कॅप्टन आशिष दामले सर यांच्या वाढदिवसानिमित्त विविध अशा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या कार्यक्रमांबरोबरच एका स्पर्धेचेही आयोजन करण्यात आलेले आहे. चला तर बघूया की नेमकी ती स्पर्धा काय आहे.
कॅप्टन आशिष दामले सर यांच्या वाढदिवसानिमित्त सर्वांसाठी रील मेकिंग कॉम्पिटिशनचे आयोजन करण्यात आलेले आहे. तर टॉपिक काय आहे ते जाणून घेऊया. सर्वात पहिला टॉपिक आहे ते म्हणजे Captain Ashish Damle sir. Second, social problem of Badlapurkar. Third one आहे ते म्हणजे motivational and inspirational view and thought. Fourth one आहे ते म्हणजे जेंडर इक्वॅलिटी. फिफ्थ वन आहे रील व्हर्सेस रियालिटी आणि सिक्स आहे सायबर क्राईम. तर अशा पद्धतीचे जे आहे इथे रील कॉम्पिटिशनचे हे टॉपिक्स आहेत. आता रूल्स अँड रेग्युलेशन जाणून घेऊया. तुमचा जो पण रील असेल तो 90 सेकंदापर्यंतच असला पाहिजे. त्यानंतर reel should be uploaded in portrait format, म्हणजे असा उभा मोबाईल पकडून तुम्हाला रील हा पोस्ट करायचा आहे. तर कॅप्टन आशिष दामले सर यांच्यातर्फे रील कॉम्पिटिशन ही आयोजित करण्यात आलेली आहे. डिटेल्स जे आहे आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेले आहे आणि पोस्टर देखील अपलोड केलेले आहे, पोस्ट देखील अपलोड केलेली आहे. तरीसुद्धा सर्व नागरिकांनी एकदा नक्की चेक करावे आणि होईल तेवढं जास्तीत जास्त पार्टिसिपेट करावे हीच विनंती. खूप छान छान अशी प्राइजेस तिथे आहे, जसे की फर्स्ट प्राईज आहे 25,000, सेकंड प्राईज आहे 15,000 आणि थर्ड प्राईज आहे 10,000. चला तर मग बघत राहा आपले बदलापूर. धन्यवाद.